तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्री राम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण आलेलं आहे. सोहळ्यासाठी निमंत्रितांच्या मुंबईतील व्हीव्हीआयपी यादीनुसार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यासोबतच विश्व हिंदू परिषदेकडून अनेकांना निवासस्थानी जाऊन तसंच कुरिअरद्वारे निमंत्रण पत्रिका दिली जाते. यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर तसंच रामदास आठवले यांना देखील कुरिअरद्वारे निमंत्रण पाठवल्याची माहिती श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या या नावानं हे निमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कुरिअरद्वारे ही निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आलेली आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कृष्णात, आपण बघतोय अखेर शरद पवार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना निमंत्रण पत्रिका आली, काय या संदर्भातली माहिती?
मुंबईतील सुमारे साडेतीनशे जणांना व्ही I P G व्यक्ती आहेत त्यांना राम जन्मभूमी लोकार्पण सोहळ्याचे निमंत्रण पाठवण्यात आलेले आहे. त्यामध्ये राजकीय नेत्यांमध्ये पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले हे तर आहेतच. त्याचबरोबर अनेक सेलिब्रिटी आहेत ज्यामध्ये सिने इंडस्ट्रीमधले काही ऍक्टर्स ऍक्ट्रेस आहेत, त्याचबरोबर उद्योग जगतातील अनेक व्यक्ती आहेत ज्यांना निमंत्रण पाठवण्यात आलेले आहेत. काही निमंत्रण ही खुद्द निवास त्यांच्या निवासस्थानी जाऊन देण्यात आलेली आहेत, तर अनेक निवा जी निमंत्रण पत्रिका आहेत त्या कुरिअरद्वारे पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ज्या एक अंदाज वर्तवला जात होता की उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलं जाणार की नाही, परंतु उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिलं गेलेलं आहे, शरद पवार यांना देखील निमंत्रण दिलं गेलेलं आहे. त्यामुळे बावीस जानेवारीच्या या सोहळ्यासाठी आता महाराष्ट्रातून नेमके कोणते नेते उपस्थित राहणार याबाबत मात्र आता उत्सुकता आहे.
बिलकुल, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अखेर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना निमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे, कुरिअरद्वारे हे निमंत्रण पाठवलं गेलेलं आहे अशी देखील माहिती समोर येते.